नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. अखेर शिंदे गटात पडली वादाची टिणगी. या टिणगींचे रूपांतर झाले फुटीमध्ये. एकनाथ शिंदेंचे अकरा आमदार uddhav thackeray यांच्या संपर्कात, यादीही आली समोर. शिवसेनेत परतण्याच्या हालचालींना जोरात झाली सुरुवात. ही यादी खरी आहे का खोटी, कोणती नावे आहेत या यादीत, आज आपण पाहणार आहोत या सविस्तर बातमीपत्रात. मित्रांनो, जय महाराष्ट्र. एकनाथ शिंदे गटातील काही आमदार सध्या नाराज आहेत. ठाकरे गटाकडे पुन्हा येण्यासाठी तशी इच्छाही काही आमदारांनी बोलूनही दाखवली आहे. हायकोर्टाच्या अलीकडील झालेल्या निकालामुळे अनेकांच्या झोपही उडाल्या आहेत, तर त्यातील काही आमदार थेट मातोश्रीच्या संपर्कात आहेत. त्यातच शिंदे गटातील आमदारांची यादी आता सोशल मीडियावर आणि राजकीय वर्तुळात फिरत आहे. आता या अकरा नावामध्ये कोण आहेत जाणून घेऊयात या बातमीपत्रात. पहिला नंबर येतो ते यवतमाळचे संजय राठोड यांचा, तर दुसरा नंबर येतो सिंधुदुर्गचे आमदार दीपक केसरकर यांचा, तिसरा नंबर येतो औरंगाबादचे संदीपान भुमरे यांचा, तर चौथा नंबर येतो सिल्लोडचे आमदार अब्दुल सत्तार यांचा, पाचवा नंबर येतो उस्मानाबादचे आमदार तानाजी सावंत यांचा, तर सहावा नंबर येतो रत्नागिरीचे राजन साळवी यांचा, तर सातवा नंबर येतो ठाण्याचे प्रताप सरनाईक यांचा, तर आठवा नंबर येतो महाडचे भरतशेठ गोगावले यांचा, तर नववा नंबर येतो रत्नागिरी ग्रामीणमधील योगेश कदम यांचा, तर दहावा नंबर येतो ठाणे शहरातील रवींद्र पाठक यांचा आणि अकरावा नंबर येतो बुलढाण्याचे संजय गायकवाड यांचा. एकनाथ शिंदेतील हे अकरा आमदार सध्या एकना अनेक गोष्टीतून नाराज आहेत. त्यांनी आपली नाराजीही उघडपणे बोलून दाखवली आहे. आता याच नाराज आमदारांना निधी न मिळाल्यामुळे त्यांच्या भागातील विकास कामे हे रखडलेले आहेत. त्यामुळे आता जनता त्यांना भर रस्त्यात थांबून ही जाब विचारत आहेत की आम्ही तुम्हाला निवडून दिलं, आता हे विकास कामं कोण करणार? त्यामुळे येणाऱ्या निवडणुकावेळी जर जनतेचे कामे नाही झाली तर ही जनता पुन्हा या आमदारांना मत घालणार नाही किंवा निवडूनही देणार नाही. याच भीतीने आता हे आमदार शिंदे यांच्याकडे वारंवार तक्रार करूनही यावर काहीही तोडगा निघत नाही. त्यामुळे या आमदारांचे तसेच म्हणणे आहे की आम्ही ठाकरेंसोबत होतो तेव्हा आम्हाला कधीही निधीची कमतरता नव्हती, आम्हाला योग्य ती वागणूक तेव्हा भेटत होती, पण आम्ही गडबडीत खूप मोठा निर्णय घेतला आणि शिंदेसोबत येऊन फसलो, असंही खाजगीत काही आमदार बोलत होते. आता हे सर्व आमदार सध्या थांबून पाहून आणि अचानकपणे प्रवेश करायच्या भूमिकेत आहे. हायकोर्टाने विधानसभा अध्यक्षांवर ताशेरे ओढले. अपात्रतेच्या कारवाईवरून शिंदे गटात भीतीचे वातावरणही निर्माण झाले. अनेकांना भीती वाटत होती की अपात्र ठरल्यास राजकीय अस्तित्व धोक्यात येईल. त्यामुळे या आमदारांचे उद्धव ठाकरेंशी संपर्क साधण्याचीही चर्चा सध्या दबक्या आवाजात का असेना पण सुरू आहे.
शिंदे गटातील अनेक आमदारांना आता सत्तेत फारसा प्रभाव वाटत नाही आहे. मंत्रीपद किंवा निधी वाटपावरून त्यांची नाराजी उघडपणे दिसत आहे. भाजपाच्या प्रभावाखाली शिंदे गट गोंधळात जात आहे. उठ म्हटलं तर उठ आणि बस म्हटलं तर बस अशी अवस्था आता शिंदे गटातील आमदारांची झाली आहे. तर यामधील बहुतांश आमदारांचे म्हणणे आहे की मातोश्रीकडे म्हणजेच uddhav thackeray यांच्या शिवसेनेकडे परतल्यास आम्ही सुरक्षित राहू, आमचे राजकीय भवितव्य सुरक्षित राहील, असंही काही आमदारांचं मत आहे. यावर बोलताना uddhav thackeray यांनी सार्वजनिकरित्या म्हटलं होतं की जे चुकले त्यांना आम्ही संधी द्यायला तयार आहोत, पण पक्षनिष्ठा ठेवणे आवश्यक आहे. यामागे मोठे पुनर्रचनाचे धोरण आहे. ठाकरेंच्या शिवसेनेला पुन्हा एकदा बळकट करण्याची तयारीही या निमित्ताने सुरू आहे. यावर बोलताना eknath shinde म्हणाले, कोणीही नाराज नाही, आमचा गट ठामपणे मजबूत आहे, पण काहींच्या पक्षांच्या बैठकींना गैरहजेरी आणि सोशल मीडियावरील शांतता संशयास्पद या गोष्टीमुळे असे वातावरण तयार झाले आहे आणि भाजपाच्या वरिष्ठ नेतृत्वालाही आम्ही माहिती आधीपासूनच दिली आहे, असंही शिंदे गटाचं म्हणणं आहे. मित्रांनो, या अकरा आमदारांपैकी काही जण लवकरच खुली भूमिका घेतील असंही स्पष्ट जाणवत आहे. तर ठाकरेंची शिवसेना येणाऱ्या निवडणुकापूर्वीही मजबूत स्थितीत पोहोचून गरुड भरारी घेऊ शकते, तर दुसरीकडे शिंदे गटातील फूट गंभीर रूप घेऊ शकते. निधी वाटपावरून येणाऱ्या सारख्या सारख्या समस्यावरून राजकीय गणितही बदलू शकते. त्यामुळे सत्तेचा खेळ पुन्हा एकदा उधळला जातोय आणि शिंदे गट फुटणार का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे ठाकरेंना पुन्हा एकदा ताकद मिळणार का या गोष्टीकडे आता सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. मित्रांनो, या सगळ्याचा निकाल लवकरच मिळेल, पण यावर तुमचे मत काय आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. हे अकरा आमदार खरंच फुटणार का? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.